जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बदनापूरच्या शाखा क्रमांक दोन अवनी ॲग्रो इक्विपमेंट या दुकानावरती आपण नऊ एचपीच्या डिझेल पॉवर वरती एक ऑफर लावली होती. ऑफरला भरपूर प्रतिसाद मिळाला शेतकरी मित्रांनो, त्यासाठी अं, प्रथम सर्व शेतकऱ्यांचे अं, मनापासून मी आभार मानतो. आता आपल्या चिते पिंपळगावची जे अं, आपली अवनी ॲग्रो इंडस्ट्रीची शाखा आहे, ही मुख्य शाखा आहे शेतकरी मित्रांनो. छत्रपती संभाजीनगर पासून अवघ्या पंधरा किलोमीटर वरती बीड बायपास रोड वरती आपली ही शाखा आहे. अं, शेतकरी मित्रांनो, आज अं, भरपूर शेतकरी आमचे चिते पिंपळगावचे जे होते ते नाराज झाले की तुम्ही बदनापूरच्या दुकानासाठी ऑफर लावली, आम्हाला इथून तिथं जाणं परवडत नाही. पण शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपली जी ऑफर असती ही बदनापूरच्या दुकानावरती आणि चितेगावच्या दुकानावरती एकच असती. म्हणजे तुम्ही त्या दुकानावरती जरी आपण ऑफर लावली तर ती ती ऑफर सेम टू सेम आपल्या चितेगावच्या दुकानावरती पण लागू होती. त्यामुळे नाराज होण्याचं काही कारण नाही. तर अं, तुमच्यासाठी आज एक अं, जे एक एकर ते पाच एकर पर्यंत जे शेतकरी आहे त्यांच्यासाठी पेट्रोल मशीन घेऊन आलेलो आहे सात एचपी मध्ये ई ॲग्रो कंपनीची. शेतकरी मित्रांनो, मशीन तर तुम्हाला दिसत आहे, मशीन एकदम दिसायला देखणी आहे आणि अं, लई चिकनी आहे. अं, शेतकरी मित्रांनो, ही मशीन एकदम व्हायब्रेशन लेस आहे. आता या मशीनचा फायदा तुम्हाला कस कशासाठी होणार आहे, तर या मशीनला आपण पाच फुटाचा रोटर दिलेला आहे. पाच फुटाचा रोटर बत्तीस ब्लेड मध्ये आहे. त्यानंतर लोखंडी चाका. आता लोखंडी चाकाचा फायदा काय होतो, लोखंडी चाक हे आपल्याला हे जे वखर आहे आपलं, हे वखर चालवण्यासाठी शेतामध्ये ग्रुप मारतात अं, आपले रबली चाक, त्यामुळे आपण लोखंडी चाक देतो. तर लोखंडी चाकाचे एकदम हेवी क्वालिटी मध्ये बनवलेले आहे आणि त्याला हे शॉप दिलेले आहे. शेतकरी मित्रांनो, शॉप मार्केटला जर बघायला गेले तुम्ही तर बाराशे रुपयाला फक्त शॉप भेटतात, बाराशे रुपयाला. तर आपण काय देणार आहे, पाच फुटाचा रोटर फ्री बत्तीस ब्लेड सोबत, त्यानंतर दोन लोखंडी चाक जोड आणि आपलं जे वखर आहे साधं अवनी ॲग्रोने जे डिझाईन केलं होतं ते वखर, त्या वखरासोबत आपण दोन जानवळे, दोन पासा, अं, दोन फुटा दोन फूट अडीच फूट आणि अं, दोन पासा आठ आठ इंचाच्या, म्हणजे डुबे कोळपणीचं पण तुम्ही त्याच्यावरती ऍडजस्टमेंट करू शकता. आता ऑफर काय आहे आणि ऑफरचा कालावधी काय आहे आणि रेट. आता सर्वप्रथम तुम्हाला रेटच्या विषयी सांगतो. रेटमध्ये आपण कुठल्याही प्रकारची वाढ करत नाही. परत एकदा तेच परत परत सांगण्याचं कारण असं आहे शेतकरी मित्रांनो, भरपूर दुकानदार असे असतात की ऑफर लावतात आणि ऑफर लावासाठी ऑफरचा खर्च पण हे शेतकऱ्याकडूनच काढतात, पण अवनी ॲग्रो मध्ये तसं होत नाहीये. ऑफर आपण लावतो आपल्या जुन्या रेटमध्ये. अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील युट्यूब चॅनलला चाळा तुम्ही पूर्ण आमचे व्हिडिओ, त्याच्यामध्ये सेव्हन एचपी पेट्रोल मशीन जी की ई ॲग्रो कंपनीची आहे, आपण ऑफर ठेवली होती पंचावन्न हजार रुपयामध्ये अवजार फ्री, आणि आज आपण ऑफर देतो आहे पंचावन्न हजार रुपयामध्ये हे अवजार फ्री आणि त्या अवजारासोबत सहा हजार रुपयाचं ॲग्रीनीर कंपनीचं टोकन यंत्र बिलकुल फ्री फ्री फ्री. आता ऑफरचा कालावधी राहणार आहे आजपासून ते दहा जानेवारी पर्यंत. शेतकरी मित्रांनो, दहा जानेवारी पर्यंत तुम्ही ही मशीन घेऊन जाऊ शकता आणि ऑफरमध्ये पंचावन्न हजार रुपयामध्ये हे सर्व अवजार आणि टोकन यंत्र. आता आमचे शाखा चालक अप्पासाहेब पाटील ठोंबरे यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करतो, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर ही जी मशीन आहे टोकन यंत्र दाखवा त्यांना. जसं बॉक्स पॅकिंग टोकन यंत्र आहे असं जसं टोकन यंत्र तुम्हाला देणार शेतकरी मित्रांनो. मार्केटमध्ये सहा हजार रुपयाला आपणच विकतोय आपल्या या शॉपवरून, पण ते टोकन यंत्र त्याच किमतीमध्ये आणि त्याच पॉवर वीडर सोबत आपण देणार आहे फ्री. फ्री म्हणजे फ्री म्हणजे फ्री. शेतकरी मित्रांनो, हे जे पॉवर वीडर आहे मॅन्युअल स्टार्ट मध्ये आहे, मॅन्युअल स्टार्ट म्हणजे दोरीच्या सहाय्याने आपल्याला चालू करावं लागतं. पेट्रोल मशीन असल्यामुळे बारा महिने जरी मशीन तुमच्या घरी उभं राहिलं तर तुम्ही एका दोरीमध्ये या मशीनला चालू करू शकता. मशीनला कंपनीने हे गार्ड दिलेलं आहे आणि मशीनची क्वालिटी आणखीन इम्प्रूव्ह केलेली आहे. त्याच्यानंतर त्याला ही प्लेट पण आलेली आहे ज्याच्यावरती तिचा सिरियल नंबर वगैरे आहे. शेतकरी मित्रांनो, मशीनला दोन फॉरवर्ड गिअर आहेत, एक रिव्हर्स गिअर आहे आणि मशीनला ऑटो क्लच सिस्टीम आहे. ऑटो क्लच सिस्टीमचा फायदा असा होईल तुम्हाला, अगोदर गिअर टाकायचा, क्लच दाबायचा, मशीन चालणार तुमची. जर मशीन हातामधून सुटली, हा क्लच ऑटोमॅटिक तुमच्या हातातून सुटून जाणार आहे, तर मशीन जागेवर तुमची थांबून जाणार आहे. तर लवकरात लवकर आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला होईल तेवढं शेअर करा आणि भरपूर शेतकऱ्यापर्यंत हा आमचा व्हिडिओ पाठवा. आणि लवकरात लवकर ही मशीन खरेदी करण्यासाठी अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज शाखा, मुख्य शाखा आहे आमची छत्रपती संभाजीनगर पासून अवघ्या पंधरा किलोमीटर वरती बीड बायपास रोड वरती. आणि आमची शाखा क्रमांक दोन जी आहे ती बदनापूर तालुक्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये बदनापूरच्या तहसील जवळ अवनी ॲग्रो इक्विपमेंट नावाने आहे. शाखा चालक आहेत शरद काकासाहेब पाटील शिंदे. शेतकरी मित्रांनो, दोन्ही शाखेवरती ऑफर आहे आणि दोन्ही शाखेवरती पॉवर विडर आहे. तर चला मग लवकरात लवकर आमच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि ही मशीन आजच बुक करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम.